सर्वांना नमस्कार. निट्टूर ग्रामस्थ आणि बलभीम तालीम मंडळ निट्टूर आयोजित निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. कुस्तीगीर संघटना, अखिल भारतीय कुस्ती संघटना, कोल्हापूर, पुणे, बेळगाव, मुंबई खास गुढीपाडव्यानिमित्त सालाबादप्रमाणे रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजता मौजे निट्टूर ता चंदगड या ठिकाणी नरसिंह देवालया शेजारी या ठिकाणी खास जंगी मैदान कुस्त्यांचं आयोजित केलेलं आहे. तेव्हा या जंगी मैदान कुस्त्यांसाठी सर्व कुस्ती शौकीन, त्याचबरोबर मल्ल यांनी या मैदानासाठी सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं आणि या मैदानाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी निट्टूर ग्रामस्थ आणि बलभीम तालीम मंडळ निट्टूरच्या वतीनं सर्वांना आम्ही विनंती करत आहोत. त्याचबरोबर रविवारी होणाऱ्या कुस्ती मैदानांचं प्रक्षेपण चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News यांच्यामार्फत थेट प्रक्षेपण होणार आहे. त्याचासुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करत आहोत.